मागाठाणे विधानसभा वॉर्ड क्रमांक बारामध्ये शिवसेना तर्फे एका असा महिलेला तिकीट देण्यात आलं आहे जे भाजी विकण्याचं काम करत होती. अ, सोना गवस आमच्या सोबत आहे. मॅम, काय सांगणार तुम्ही, तुमचा हा धंदा आहे?
हो, माझाच आहे.
हं.
गेल्या वीस वर्षापासून मी हे क सांभाळते धंदा.
हं, हं.
अ, अगोदर माझा कांदा बटाट्याचा होता आणि लॉकडाऊनपासून मी भाजीपाल्याचा धंदा चालू केला आहे.
बरोबर.
मला जय महाराष्ट्र. मी सुवर्णा पद्माकर गवस. अ, आपले लाडके उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले लाडके गोरगरिबांचे आमदार अ, प्रकाशदादा सुर्वे आणि माझे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून ऋणी आहे, कारण की मी एक सर्वसामान्य महिला आहे आणि मी भाजी विकते. त्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे त्याच्याबद्दल सगळ्यांचा मनापासून धन्यवाद.
तुम्हाला भाजीपालाबाबत तर खूप काही माहिती आहे, पण हा एक निवडणूक आहे, तुम्ही काय मुद्दा घेऊन लोकांमध्ये जात आहेत, काय सांगतात?
मी एक सर्वसामान्य महिला असल्याकारणाने प्रत प्रत्येकाच्या भावना मला माहिती आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये काय प्रॉब्लेम चालू आहेत ते मला माहिती आहे आणि मला माझी ओळख आहे इथे. मी गेल्या चाळीस वर्षापासून स्थानिक आहे. माझे आईवडील पण इथेच राहतात आणि माझे सासू सासरे पण इथेच राहतात आणि आम्ही कष्टकरी आहोत. मी एक शेतकरी घराण्यातलीच मुलगी आहे आणि खूप गरीब आहे, त्याच्यामुळे लोकांचे समस्या प्रॉब्लेम ते मी खूप जवळून जाणून घेतलेले आहेत. आणि एवढंच बोलेल की मी सर्वसामान्य महिला असल्याकारणाने मला एक नंबर धनुष्यबाण हे बटनासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजय करा, एवढंच फक्त म्हणायचं आहे जनतेसमोर, एवढंच माझं आव्हान आहे.
अनेक दिवसापासून तुमच्या डोअर टू डोअर कॅम्पेनिंग सुरू आहे, लोकांमध्ये तुम्ही जाता, लोकांची काय समस्या, लोक काय सांगतात तुम्हाला बघून?
सर्वप्रथम आपल्या इथे एस आर एचा प्रॉब्लेम आहे, पण दादांबरोबर आणि शिंदे साहेबांशी त्यांचं संपर्क खूप चांगला आहे आणि त्या दादांनी एक वचन दिलं आहे की आपले जे स्थानिक आहेत ते बाहेर कुठेही जाणार नाही, त्यांना आपण इथे सगळं घराचे जे प्रॉब्लेम आहे सगळ्यांना इथेच आपण करून देणार आहे. आणि जो पाण्याचा विषय आहे, डोंगराळ भागामध्ये जो वरचढ भाग आहे तिथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तर ते पाण्याचं पण आपण इथे काम करणार आहे. आपले माजी नगरसेविका गीताताई सिंगण आणि संजय सिंगण साहेब यांचं तर खूप मोठं इथे कार्य आहे, ते खूप कामं इथे करतात आणि त्यांची इथे जनजागृती पण खूप छान आहे आणि ते प्रत्येक वेळेला काम करत राहिले आहेत. आपले बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट साहेब यांनी एकच आपल्याला सांगितलंय, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण. आम्ही तर एवढेच शिकलोय की आम्ही शंभर टक्के समाजकारणच करतो, राजकारण कधी आम्ही केलेलं नाही आहे.
बरोबर. पण भाजीपालाचं दुकान, तुमचा हा धंदा, ते आता राजकारण, कसं वाटतं हा सफर?
प्रवास?
मी तेव्हा पण भाजीपालाचं सांभाळून शाखेमध्ये मी पहिली महिला शाखा प्रमुख होती. साडेतीन वर्ष मी महिला शाखा प्रमुख होती. त्याच्या अगोदर मी सतरा वर्ष गटप्रमुखपासून उपशाखा प्रमुखपर्यंतचा मी प्रवास केलेला आहे. त्यामुळे पक्ष आणि घरातली ही जिम्मेदारी म्हणजे भाजीपाल्याचा माझा व्यवसाय मी दोन्ही ॲडजस्ट करते. एकशे बावन्न बचत गट मी माझ्या प्रभाग क्रमांक बारामध्ये एकशे बावन्न बचत मी दादांच्या कृपेने मी केलेले आहेत. आणि आमच्या बचत गटाच्या रणरागिणी मीनाताई पानमन यांनी मला बचत गटाची सगळ्या माहिती दिलेल्या आहेत. आणि माझ्या महानगरपालिकेमध्ये जे माझे बचत गटांचं सगळं बघतात त्या मॅडमनी पण मला खूप चांगलं सह सहकार्य केलेलं आहे. पण लाडकी बहीण योजना आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे त्याचे पण आम्ही इथे घरोघरी दहा हजार फॉर्म आम्ही भरलेले आहेत. त्याच्यामुळे खूप चांगला संपर्क आहे माझा घरोघरी आणि रिस्पॉन्स पण खूप छान आहे लोकांचा.
आणि तुम्ही राहायला पण इथेच याच एरियाला,
मी राहायला इथे समोरच आहे, समोर इथे मी राहायला होती, माझ्या सासू सासऱ्यांची रूम आहे इथे समोर आणि मी इथेच राहते.
तुमचा तुमचा धंदा पण इथेच आहे.
हो, धंदा पण माझा इथेच आहे.
पण बाकी तुमचे समोर पण दोन तीन उमेदवार आहेत, एक तर ठाकरे शिवसेनेचे पण उमेदवार आहेत. काय वाटतं लढा तुमच्या कोणासोबत होणार आहे?
लढा बघायला गेला तर ते माझ्या पुढे अपक्ष आहेत आणि त्यांनी काही काम केलेलं नाही आहे. आमच्या इथे शिंदे साहेबांनी, प्रकाशदादा सुर्वे साहेब आणि गीता सिंगन, संजय सिंगन साहेब यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि जे आहेत उबाठामधले उमेदवार या अपक्ष उमेदवार यांनी आपल्या इथे प्रभागामध्ये बारा नंबरमध्ये काही काम केलेलं नाही आहे. फक्त लोकांना लुबाडण्याचं काम केलेलं आहे आणि नको ते आश्वासनं दिलेली आहेत, पण त्या आश्वासनांना ते उभे राहिलेले नाही आहेत आणि त्यांनी काहीच काम केलं नाही. त्याच्यामुळे ते माझ्या पुढे एक बोलतात ना, माझ्या पुढे अपक्ष म्हणून उभे आहेत आणि एकदम स्ट्रॉंग आहेत असं मला तरी नाही वाटत.
आता तुम्ही ज्या धंद्यावर आहेत त्याचे रेट माहीत आहे का तुम्हाला काय आहेत?
हो, वीस रुपये पावे आपला वाटाणा आहे, चाळीस रुपये पावे, कांदा आहे तीस रुपये किलो, बटाटा आहे तीस रुपये किलो, टोमॅटोचा भाव आहे चाळीस रुपये.
काय खूप महाग आहे ना?
हो, महाग आहे म्हणजे सध्या अगोदर महाग होता, आता तरी कमी आहे. आणि माझ्या इथे तर खूप कमी आहे, कारण की मी होलसेलचा माझं इथे चालू आहे आणि मी पहिल्यापासून होलसेल कांदा बटाट्याचं करते आणि भाजीपाला पण आमचा होलसेलचंच आहे.
जिंकल्यानंतर काय करणार तुम्ही?
जिंकण्यानंतर जिंकून तर येणार आहे शंभर टक्के, एकशे एक टक्के आम्ही जिंकून तर येणारच आहे. लोकांचे समाजकार्य आणि लोकांच्या घरोघरी जाऊन जे समस्या आहेत त्यांची पहिली त्यांचं पहिलं पा काम करायचं आहे आपल्याला, आपल्याला कामच करायचं आहे.
तुम्ही एक सर्वसाधारण महिला आहेत, महिलांसाठी काही तुमच्या योजना आहेत का?
दादा,
काही सो हे
ज्या म्हाताऱ्या एकदम वृद्ध महिला आहेत त्यांना पेन्शन नाही भेटत आहे, आपण त्या पेन्शनचं काम करणार आहे. आणि विधवा महिला आहेत त्यांचं पण विधवा पेन्शनचं आपण करणार आहे. लाडक्या बहिणींची योजना आहे ती दादांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी खूप चांगलं महिलांसाठी केलेलं आहे. त्या लाडक्या बहिणीची योजना पण चालू आहेत. बचत गटांना अनुदान पण आपण देतोय. त्यांचं आपण जी लोन सिस्टम आहे बचत गटांना जे पुढे जे बेनिफिट्स असतात, शिलाई मशीन, घरघंटी, ते पण आपण इथून केलेलं आहे. परत गीताताई सिंगांनी आपले ते कुकर पण वाटलेले आहेत. आपण कमसे कम मिक्सर सात हजार ते आठ हजार मिक्सर आपण वाटलेले आहेत आणि एस आर एचे जे प्रॉब्लेम आहेत ते पण आपण सॉल्व करतोय.
तुमच्याकडे लोक पण येत आहेत धंद्यावर?
हो, माझ्या इथे संध्याकाळी तुम्ही साहेब यायचा, आमच्या संध्याकाळी खूप गर्दी असते.
आता आता एक ताई आली आहे, त्यांना तुम्ही काय पाहिजे एकदा विचारा तर.
त्या काकीच आहेत.
<laughs>
काकी काय पाहिजे? माझ्या गाववाल्या काकी आहेत त्या.
कांदे घ्यायला आले, कांदे.
काकी, आता यांना उमेदवारी दिली आहेत नगरसेवकीसाठी, काय सांगणार तुम्ही?
मी काय सांगू? चांगली मुलगी आहे, तिला एकदा चान्स भेटला पाहिजे. गरीब कुटुंबातली मुलगी आहे ती, कामं सर्वांची कामं करणार. गोरगरिबाची पण मुलगी आहे ती, तसंच गोरगरिबाचा पण ती विचार करणार, इथे राहणाऱ्या कुटुंबाचा. गोरगरीब घराण्यातून आलेली, त्याच्यामुळे तिला सर्वांच्या समस्या समजतात, माहिती आहेत.
तुम्ही इथे किती वर्षापासून येतात?
इथे आम्ही पस्तीस वर्ष, इथे आम्ही दहा पंधरा वर्षापासून तिने स्टॉल टाकलेला आहे. हां, तशी मी इथे स्थायिक पस्तीसच्या वर्षापासून आहे.
लोकांच्या प्रेम भेटतात का तुम्हाला?
हो हो, लोकांचा खूप फुल सपोर्ट आहे मला. आणि मेन गोष्ट, मी इथे राहते, इकडची स्थानिक आहे आणि मी ते काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला लोकांचा काही प्रॉब्लेम नाही आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे इथे मला.
जाता जाताना तुम्ही तुमचे जे मतदार आहेत त्यांना काय सांगणार?
सगळ्यांना जय महाराष्ट्र. मला एकच बोलायचं, तुमच्यामधील एक मी सर्वसामान्य महिला आहे. खूप कष्ट, खूप हलाखीच्या याच्यामधून मी इथे इथपर्यंत मी आलेली आहे. दादांनी, शिंदे साहेबांनी आणि माझ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी, जनतेने जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. मला येत्या पंधरा तारखेला एक नंबरचं बटन, धनुष्यबाण, त्या बटनावर चिन्हावरती बटन दाबून मला निवडून आणायचे भरघोस मतांनी, एवढीच विनंती करते आणि माझे दोन शब्द संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप शुभेच्छा आहे तुम्हाला. व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेशचा Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.